मागील आठवड्यांमध्ये कोंढवा परिसरामध्ये देखील गणेश काळेची हत्या करण्यात आली. आज देखील पुण्यातील बाजीराव रोड परिसरामध्ये अशीच एक हत्या करण्यात आलेली आहे. एका कुकरीने त्याच्यावरती धारदार शस्त्राने जे आहेत ते वार करण्यात आले. पुण्यातील बाजीराव रोड परिसरातील चिंचेच्या तालमीजवळ हा सर्व प्रकार घडला. आज पुणे पुन्हा एकदा रक्तरंजित झाल्याचं पाहायला मिळालं. मागील काही मागील आठवड्यांमध्ये कोंढवा परिसरामध्ये देखील गणेश काळेची हत्या करण्यात आली. खरं तर आंदेकर कोमकर टोळीशी सगळा संबंध होता आणि आज देखील पुण्यातील बाजीराव रोड परिसरामध्ये अशीच एक हत्या करण्यात आलेली आहे. मयांक असं या मृत झालेल्या व्यक्तीचं, हत्येचं झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सगळी एका कुकरीने त्याच्यावरती धारदार शस्त्राने जे आहेत ते वार करण्यात आले. दुपारी सव्वा तीनच्या आसपास पुण्यातील बाजीराव रोड परिसरातील चिंचेच्या तालमीजवळ हा सर्व प्रकार घडला. दख्खन मिसळच्या समोर हा सगळा प्रकार घडला आणि हा पुण्यातील अतिशय गजबजलेला सगळा परिसर आहे. या ठिकाणी अनेक क्लासेस असतात, त्याच्यामुळे अनेक तरुण तरुणींचा या ठिकाणी वावर पाहायला मिळतो. मात्र हा कोणता जो काही हत्या झालेली आहे कोणत्यातून, ही किरकोळ वादातून झाली की काय असं आता सध्या निष्पन्न असेल, कारण हे टोळी किंवा गँगवर असा प्रकार नाहीये. मयांक जो आहे मृत तो आपल्या मित्रांसोबत इथे आलेला आणि पर्वती दांडेकर पूल ह्या ठिकाणून किंवा आंबीवरती काही तिचे मित्र आले आणि अचानक त्याच्यावरती वार केला आणि ह्या सर्व याच्यामध्ये वार केल्यानंतर संपूर्ण परिसर हा सगळा पाहायला मिळाला. त्यानंतर तातडीने पोलीस आले, सगळी यंत्रणा आली. डीसीपीने देखील या घटनास्थळी सगळीची पाहणी करून त्याला भेट दिलेली आहे. फॉरेन्सिक टीम देखील दिलेली आहे. फॉरेन्सिक टीमनी सर्व या भागाचं जे आहे ते मार्किंग देखील केलेलं आहे. जी कुकरी जी आपल्याला दिसते धारदार हत्यार त्यांनी त्याच्यावरती वार केलेले आहेत आणि जागीच त्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अनेक जेव्हा तो रक्ताच्या थराळात पडलेला तेव्हा सगळ्या आजूबाजूचा परिसर भयभीत झालेला. आज साधारण एक तास भर हे सगळं नाट्य चाललेलं. इतक्या मोठ्या प्रमाणावरती सध्या गँगवर जो आहे पुण्यामध्ये ऍक्टिव्ह झालेला पाहायला मिळतोय. पोलिसांनी देखील काहीतरी ठोस पावलं उचलावी अशी सर्व इथे चर्चा देखील आहे. समोर माध्यमांशी कोणी बोलायला तयार होत नाही, कारण इतकी सगळी भीतीदायक दृश्य आताही पुण्यामध्ये पाहायला मिळतात. पुण्यामध्ये देखील मागच्या आठवड्यामध्ये टोळीयुद्धाचा एक बळी गेला. आता देखील कोणत्याही टोळीयुद्ध नसताना मात्र तरुण जे आहेत ते अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती गँगवॉर किंवा हत्येमध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी हे सर्व थांबलं पाहिजे. पुणे एक जे सुरक्षित पुणे होतं त्याची आता ती ओळख जी आहे ती आता बदलत झाली की काय असा प्रश्न आता पुणेकरांच्या मनामध्ये निर्माण होतोय.
प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे. फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिलेचे गुन्हे आहे तर आपण बघू शकतो. हा जो मयत होता याच्यावर काही पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
मयतचं पण
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेली आहे. लवकरात लवकर आम्ही आपल्याला सांगू.
पण सर दोन दोन तीन
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता.
हो यार, कोण आहे राव? मोबाईल.
त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
कोणाचा हात आहे यार?
मोडस काय होती सर नेमकी?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथं बाईकवर आल्यानंतर मग अ, इथे वाद झाल्यानंतर मग अ, अ, कोयत्यानी आणि अ, खुकरीने असं मारलेले दिसत आहे.
सर, हत्यार देखील आप- घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे? गाडीवरती आले होते का? याची काही माहिती मिळू शकले?
जी, अ, गाडीवर आले होते, दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळते.
सर, दोन.
अल्पवयीन आहेत का?
तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम, अल्पवयीन आहे की.
ठीक आहे, thank you.